जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक एकशे सहा. ज्याची देहबुद्धी नष्ट झाली त्याच्याच गळ्यात हार शोभतो. श्री महाराज एकदा म्हणाले, हार कोणाच्या गळ्यात शोभतो? आपल्या गळ्यात फुलांचा हार आहे का खेटरांची माळ आहे याचं भान ज्याला नाही त्याच्याच गळ्यात हार खरा शोभतो. त्याला देह मेलेलाच असतो. ही होती आठवण क्रमांक एकशे सहा. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे सात. मला मान देऊ नका असं म्हणण्यात सूक्ष्म अभिमानच असतो. एकदा श्री महाराजांच्या पुढे एका चांगल्या बुवांचं चांगलं प्रवचन झालं. प्रवचनाचा विषय होता दासबोधातील सख्यभक्ती. प्रवचनास आरंभ करताना कोणी आपल्या पाया पडू नये असं बुवांनी सुचवलं. प्रवचन झाल्यावर श्री महाराज म्हणाले, माझ्या पाया पडू नका असं सांगण्यामध्ये लोक आपल्या पाया पडणार आहेत असं आपण गृहीत धरलं. खरं म्हणजे ज्या लोकांना प्रवचन आवडलं नसेल ते आपल्या पाया पडले नसतेच. तेव्हा प्रवचन किती लोकांना आवडलं आणि किती लोकांना आवडलं नाही हे कळण्याचा मार्ग आपणहून बंद केला नाही का? जे लोक पाया पडतात ते प्रवचनासाठी घेतलेल्या ग्रंथाला आणि तो लिहिणाऱ्या संताला नमस्कार करतात असं समजावं. तसंच जो कोणी पाया पडेल त्याच्या पाया आपण मनानं पडावं. असं केल्यानं लोक पाया पडण्याचा सूक्ष्म अहंकार आपल्याला लागणार नाही आणि लोकांचं मनही मोडलं जाणार नाही. ही होती आठवण क्रमांक एकशे सात. आता ऐकूया आठवण क्रमांक एकशे आठ. एकांत ही मनाची अवस्था आहे, शरीराची स्थिती नव्हे. एका साधकानं श्री महाराजांना विचारलं की भगवंताचं दर्शन होण्यासाठी एकांताची अगदी आवश्यकता आहेच का? श्री महाराज म्हणाले, एकांत म्हणजे काय? भगवंत जो एकच एक आहे त्याच्यामध्ये आपला म्हणजे आपल्या मीपणाचा अंत होणं याचं नाव एकांत. मग एकांत जरूर आहे का नाही हे तुम्हीच सांगा. एकांत हेच आनंदाचं स्थान आहे.
साध्या विषयांच्या भोगात देखील स्वतःला विसरल्याखेरीज म्हणजे एकांताशिवाय आनंद भोगता येत नाही. हे जर खरं तर भगवंताचा शाश्वत आनंद अनुभवण्यासाठी एकांताची जरूर असलीच पाहिजे. पण आपण समजतो ते जंगलात जाणं म्हणजे एकांत नव्हे. एकांत ही मनाची अवस्था आहे, शरीराची स्थिती नव्हे. ही होती आठवण क्रमांक एकशे आठ. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.